आज बीटरूटचा पौष्टिक असा हलवा बनवला. बनवायला सोपा आहे आणि खायला तितकाच अप्रतिम लागतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि बीट असल्यामुळे पौष्टिक तर होणारच. काय केलं, बीट घेतले तीन, साधारण मीडियम आकाराचे मी बीट घेतले होते. त्याचं मागचं पुढचं टोक कापून घ्यायचं आणि छान असं त्याचं पूर्ण साल काढून घ्यायचं. थोडंसंसुद्धा साल ठेवायचं नाही, पूर्ण साल याचं काढून घ्यायचं. साल काढून झाल्यानंतर आपल्याला हे बीट किसून घ्यायचं आहे, कारण की किसून घेऊन आपल्याला लगेचच ते शिजवायला घ्यायचं आहे. आपल्याला मिक्सरचा वापर इथे करायचा नाही आहे. तर व्यवस्थित असं सगळे बीट इथे छान मी किसून घेतले. आता इथे आपले बीट किसून झाल्यानंतर मग काय करायचं, ते मोजून घ्यायचं. आता हे बीट साधारण दोन वाट्या तयार झालेले आहेत. जर बीट दोन वाट्या आहे तर इथे आपल्याला एक वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. हा ओल्या नारळाचा किस आहे, तो मी आधीच खाऊन ठेवला होता. तर ओल्या ओल्या नारळाचा साधारण एक वाटी किस घ्यायचा. आता पॅन घेऊन किंवा कढई घेऊन कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं. साजूक तूप घालून झाल्यानंतर मग आपलं खोबरं जे आहे ते आधी घालून घ्यायचं. खोबरं घालून झाल्यानंतर मग बीट जे आहे तेही लगेचच घालून घ्यायचं. आता बीट आणि खोबरं घालून झालं की मग ते एकजीव होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. पहिल्यांदा असं कढईला लागल्यासारखं वाटेल, पण त्याचं पाणी सुटलं की मग ते छान असं एकजीव होतं. व्यवस्थित कॉन्स्टंट हलवून हे परतून घ्यायचं. तूप घातलेलं असल्यामुळे खालती लागत नाही आणि त्याला जे पाणी असतं ना ते सुटतं बीटाचं आणि खोबऱ्याचं, त्यामुळे लगेचच ते असं लागत नाही. कॉन्स्टंट असं हलवत राहायचं. असं हलवल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. आता मी इथे साधारण एक वाटीभर साखर घालणार आहे. फार जास्त साखर घालायची नाही, नाहीतर फार जास्त गोड होईल. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गूळही वापरू शकता. गूळ घालणार असाल तर एक वाटीभर तुम्ही इथे गूळ घालू शकता, पण साखरेने एक वेगळी चव येते म्हणून मी इथे साखर घातलेली आहे. काही लोकांना साखर चालत नाही तर मग त्यांनी गूळ घातला तरी चालेल. आणि छान एकजीव करून घ्यायचं. साखर, बीट आणि आपलं जे खोबरं आहे ते व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. साखर हळूहळू गरम झाली की वितळायला लागते आणि त्याचा पाक तयार व्हायला लागतो. मग असं पूर्णपणे पाक तयार झाला ना ह्याचा की मग ह्याच्यावरती काय करायचं, झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं बारीक गॅसवरती हे सा छान शिजू द्यायचं. दहा मिनटानंतर छान शिजून तयार होतं. हे बघा, या पद्धतीने तयार झालं की पुन्हा एकदा एक मिनिटभर छान परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर हे असं ओलसर असतानाच आपल्याला ह्याच्यामध्ये दुधाची पावडर घालून घ्यायची आहे. तर आता साधारण आपल्याला इथे पाव वाटी दुधाची पावडर घ्यायची, फार जास्त घालायची नाही, पण दुधाची पावडर घातल्याने काय होतं, ह्याला छान असा खव्यासारखा एकदम स्वाद येतो.
आणि हलवा जो आहे तो खूप चविष्ट लागतो, त्यामुळे दूध पावडर आठवणीने घालायची. आता छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. एक पाच मिनटं याला मिक्स करत राहायचं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही आहे, कारण की आता ह्याचं ह्याच्यामध्ये जे पाणी तयार झालेलं आहे ते पूर्णपणे आपल्याला आटवायचं आहे, त्यामुळे झाकण न ठेवता कॉन्स्टंट ह्याला हलवायचं आहे. आता व्हायला आलं की थोडंसं एक चमचाभर वेलायची पूड घालायची, ज्याच्या ज्याच्याने छान असा सुंदर वास येतो आणि छान पुन्हा हलवून घ्यायचं. ही बर्फी तयार झाल्यानंतर किंवा हलवा तुम्ही बर्फीही बनवू शकता याची आणि हलवाही बनवू शकता. तयार झाल्यानंतर तुम्हाला सांगते, बीटरूट खातोय किंवा बीटरूट आहे ह्याच्यामध्ये हे तुम्हाला कळणार देखील नाही, इतकं सुंदर हा हलवा तयार होतो. आता हे बघा, हे छान असं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मग एका ताटामध्ये काढून छान हे पसरवून घ्यायचं. पसरून झालं की आपल्याला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स आपण कट करून ह्याच्यामध्ये घालू शकतो. ड्रायफ्रूट्स घातल्याने अजून छान चव येते. थोडंसं पसरवून घ्यायचं आणि ह्याच्यावरती ड्रायफ्रूट घालायचे. तुम्हाला जर का ह्याची बर्फी बनवायची असेल तर थोडंसं अजून आळवून घ्यायचं आणि मग पसरवून हे असं या स्टेजला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे ते छान अशी घट्ट बर्फी तयार होते. मी इथे हलवा बनवते आहे, त्यामुळे पसरवून फक्त ह्याच्यावरती मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच छानशा साध्या सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. इथे आपला बीटरूटचा हलवा तयार झालेला आहे. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.